अमळनेर तालुक्यातील टाकरखेडा येथील मयुरी बबन पाटील या विद्यार्थिनीची जळगाव जिल्हा परिषदेत कनिष्ठ अभियंतापदी निवड करण्यात आली आहे. मयुरी पाटीलची आई शिवणकाम करते, तर तिच्या वडिलांचे दोन वर्षापूर्वी निधन झाले होते. आईने शिवणकाम करून तिला शिकवले. तिच्या यशामुळे आईचे आणि मयुरीचे अभिनंदन होत आहे. उत्तर महाराष्ट्र खानदेश विकास मंडळ संचलित जागतिक अहिराणी भाषा संवर्धन परिषदेतर्फे आणि खानदेश मराठा मंडळातर्फे ज्येष्ठ अहिराणी साहित्यिक व अखिल भारतीय साहित्य अकादमीचा भाषा सन्मान पुरस्कार प्राप्त कृष्णा पाटील यांना जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. अहिराणी बोलीभाषेच्या जतन आणि संवर्धनार्थ आयुष्यभर केलेल्या सेवेप्रती अमळनेरच्या ज्येष्ठ साहित्यिक कृष्णा पाटील यांना नाशिक येथील कालिका मंदिर ट्रस्टच्या सभागृहात नुकताच आमदार सीमा हिरे यांच्या हस्ते पुरस्कार देण्यात आला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर फुला बागुल, मराठा विद्याप्रसारक संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, उत्तर महाराष्ट्र खानदेश विकास मंडळाचे विकास पाटील, कार्याध्यक्ष प्राचार्य प्रशांत पाटील, अर्जुन पाटील, डॉक्टर एस के पाटील उपस्थित होते. प्रमोद कुवर यांनी सूत्रसंचालन व प्रकाश माळी यांनी आभार मानले. कृष्णा पाटील यांना पुरस्कार मिळाल्याबद्दल विधानसभेचे माजी अध्यक्ष अरुणभाई गुजराथी, माजी आमदार दिलीप सोनवणे, मराठा समाजाचे अध्यक्ष जयवंतराव पाटील, मॉर्निंग कट्टा ग्रुपतर्फे सत्कार करण्यात आला. खानदेश शिक्षण मंडळ संचलित जी एस हायस्कूल या शाळेने गांधी रिसर्च फाउंडेशन जळगाव मार्फत घेण्यात आलेल्या गांधी विचार संस्कार परीक्षेत जिल्ह्यातून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचा सहभाग नोंदविल्याबद्दल माध्यमिक शिक्षणाधिकारी कल्पना चव्हाण यांच्या हस्ते शाळेचे मुख्याध्यापक बी एस पाटील यांचा सन्मान करण्यात आला. जळगाव येथील कांताई सभागृहात हा सन्मान करण्यात आला. गांधी रिसर्च फाउंडेशन आयोजित परीक्षेत शाळेतील चारशे अडुसष्ट विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवून यश संपादन केले. त्यांना उपशिक्षक राहुल पाटील, अमित पाटील यांनी मार्गदर्शन केले. अमळनेर शहरातील अयोध्यानगर भागात दुर्मिळ जातीचा मात्र कोब्रापेक्षा पाचपटीने विषारी जातीचा साप आढळून आला. नऊ जुलै रोजी अयोध्यानगर भागात म्हशींच्या गोठ्याजवळ तपकिरी रंगाचा साप दिसल्याने सर्पमित्र कृष्णा पाटील याला बोलविण्यात आले. सर्पमित्र कृष्णा पाटील याने उपलब्ध ज्ञानानुसार हा पोवळा जातीचा साप असल्याचे ओळखले. काळाच्या ओघात ही जात नष्ट होत चालली आहे. कोब्रा जातीपेक्षा पाचपट विषारी साप असून त्याच्या तोंडाचा भाग मानेपर्यंत काळा असतो, पोटाचा भाग नारंगी असतो, तर शेपटीच्या टोकाजवळ काळे ठिपके असतात. हा साप लहान किडे, अळ्या आणि लहान कीटकांची अंडी खातो. प्रथमदर्शनी त्याचे तोंड नेमक्या कोणत्या दिशेने आहे हे समजत नाही. कृष्णा पाटील याने हा साप पकडून जंगलात सोडला.
अमळनेर शहरातील न्यू प्लॉट भागात पावसामुळे बाजारपेठेकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर चक्क तलावच अवतरत असून पालिकेने केलेल्या उपाययोजना निरर्थक ठरल्या आहेत. शहरातील न्यू प्लॉट भागात बँक ऑफ बडोदा, ग्रामीण बँक, दादावाडी दरम्यान वाहतूक वाढीने आधीच रस्त्याची चाळण झाली आहे. पावसाचे मोठ्या प्रमाणात साचलेले पाणी, त्यात रस्त्यात पडलेले मोठमोठे खड्डे, त्यातून वाहतूक करताना नागरिकही हैराण होत असून हे खड्डे अपघातांना आमंत्रण देणारे ठरत असल्याने उपाययोजना करण्याची गरज आहे. दरवर्षी पावसाळ्यात ही कायमची समस्या असल्याने यावर कायमस्वरूपी उपाययोजना करून नवीन रस्ता होणे गरजेचे असल्याची मागणी न्यू प्लॉट परिसर विकास मंचचे अध्यक्ष चेतन राजपूत यांनी केली आहे. अमळनेर तालुक्यातील धार येथील हजरत अब्दुल रज्जाक शाह पीरबाबांची उर्स यात्रेचा शुभारंभ अकरा जुलै गुरुवार रोजी होत असून या दिवशी संदल आणि मोहरमच्या पाच तारखेला म्हणजे बारा जुलै शुक्रवार रोजी उर्स यात्रा भरणार आहे. तालुक्यातील धार येथील हजरत अब्दुल रज्जाक शाह पीरबाबा हे हिंदू मुस्लिम समाजाचे जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध आहे. लायन्स क्लब ऑफ अमळनेरचा छप्पन्नावा स्थापना दिन समारंभ रविवारी बन्सीलाल पॅलेस, प्रताप मिल कंपाऊंड येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमात लायन्स क्लब आणि लिओ लायन्स क्लब ऑफ अमळनेरच्या नवीन पदाधिकाऱ्यांचा शपथविधी झाला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला डॉक्टर नितीन पाटील यांच्या आकस्मिक निधनाबद्दल शोक व्यक्त करण्यात आला. लायन्स क्लब ऑफ अमळनेरच्या अध्यक्षपदी अजय पी हिंदुजा यांची निवड करण्यात आली असून सचिवपदी विनोद अग्रवाल तर कोषाध्यक्षपदी महेश पवार यांची निवड करण्यात आली. तर लिओ लायन्स क्लब ऑफ अमळनेरच्या अध्यक्षपदी हरिओम अग्रवाल यांची तर सचिवपदी निधीश कोचर यांची तर कोषाध्यक्षपदी प्रणय पारख यांची निवड करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाला महाराष्ट्राचे आपत्ती व्यवस्थापन, मदत व पुनर्वसन मंत्री श्री अनिलदादा पाटील यांची विशेष उपस्थिती लाभली. सूत्रसंचालन दिगंबर महाले आणि श्रीमती नैना नवसारीकर यांनी केले. यावेळी लायन्स सदस्य, लिओ लायन्स सदस्य, लायनेस क्लब सदस्य, रोटरी क्लब सदस्य, डॉक्टर्स, व्यावसायिक आणि अन्य प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी प्रशासनाने तयारी सुरू केली असून मतदारांना येणाऱ्या अडचणी व मतदान केंद्राची नादुरुस्ती याचा विचार करत उपविभागीय अधिकारी महादेव खेडकर यांनी सतरा मतदान केंद्रात बदल करण्यास मंजुरी मिळवण्यासाठी प्रस्ताव पाठवला आहे. अमळनेर शहरातील गांधलीपुरा भागातील स्वर्गीय अनिल अंबर पाटील प्राथमिक विद्यालयातील दोन मतदान केंद्रे बोरी नदी काठावरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्ययन केंद्र व सामाजिक भवनमध्ये स्थलांतर करण्यात येणार आहे. शेतकरी सहकारी संघातील एक मतदान केंद्र राणी लक्ष्मीबाई चौकातील समाज मंदिरात तर दुसरे मतदान केंद्र सुभाष चौकातील जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागामध्ये हलविण्यात येणार आहे.
जय योगेश्वर माध्यमिक विद्यालयातील एक मतदान केंद्र मतदारांना जायला पुरेशी जागा नसल्याने नवीन इमारतीत स्थलांतर करण्यात येणार आहे. वनिता समाज मंडळाच्या शाळेतील मतदान केंद्रात रॅम्प नसल्याने न्यू व्हिजन स्कूलमध्ये हलविण्यात येणार आहे. तसेच बारा नंबर शाळेत पाच मतदान केंद्र असल्याने तेथील दोन मतदान केंद्रे न्यू व्हिजन स्कूलमध्ये तर तिसरे मतदान केंद्र उर्दू शाळा क्रमांक सहा मध्ये स्थलांतर करण्यात येणार आहे. तसेच तालुक्यातील जळोद जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खोली क्रमांक दोन ऐवजी तीन, मारवड शाळा खोली क्रमांक तीन ऐवजी एक, मालपूर येथील पत्र्याची खोली नादुरुस्त झाल्याने खोली क्रमांक दोन ऐवजी तीन, नगाव बहदरवाडी येथे पत्र्याची खोली नादुरुस्त असल्याने स्लॅबच्या खोलीत मतदान केंद्र हलवण्यात येणार आहे. खेडी ढोक येथेही जुन्या इमारतीमधून नव्या इमारतीत स्थलांतर करण्यात येणार आहे. मतदान केंद्रे बदलवण्याचा प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांकडे मंजुरीसाठी पाठवण्यात आला असून मंजुरीनंतर अंमलबजावणी करण्यात येणार आहे. अमळनेर तालुक्यातील गोवर्धन बोरगाव ग्रुप ग्रामपंचायतीने ग्रामस्थांना मोफत रोपे देऊन पर्यावरण संतुलनासाठी अभिनव उपक्रम राबविला आहे. ग्रामस्थांना सुमारे सहाशे झाडे उपलब्ध करून देण्यात आली असून प्रत्येक कुटुंबाने एक झाड लावून त्याचे संगोपन करावे असे आवाहन ग्रामपंचायतीकडून करण्यात आले आहे. अमळनेर तालुक्यातील कळमसरे येथून अमळनेर शहरात खरेदीसाठी आलेली महिला मुलासह बेपत्ता झाल्याची फिर्याद महिलेच्या वडिलांनी अमळनेर पोलिसात दिली आहे. तालुक्यातील कळमसरे येथील अशोक वसंत महाजन यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांची मुलगी रोशनी अशोक महाजन व नातू श्रेयांक हे सहा जुलै रोजी अमळनेर शहरात खरेदीला आले होते. दुपारी साडेबारा वाजता रोशनी हिने मुलाला सोबत घेऊन कपड्यांना शिलाई मारून येते असे सांगत आईला एका दुकानात थांबवून ठेवून निघाली. मात्र बराच वेळ झाल्याने ते दोघे परत न आल्याने बाजारपेठ व शहरात तसेच नातेवाईकांकडे शोध घेतला. मात्र मुलगी रोशनी व नातू श्रेयांक यांचा कोणताच तपास न लागल्याने अमळनेर पोलिसात फिर्याद दिली आहे. पुढील तपास विनोद सोनवणे हे करीत आहेत.